शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरात जवळपास भुवनेश्वरच्या दरम्यान एक नव्याने कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. याचा महाराष्ट्राच्या हवामानावर नक्की परिणाम होणार आहे. शिवाय महाराष्ट्रामध्ये मध्यम, काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा रिमझिम पाऊस देखील पडतोय. याची हजेरी मुंबईसह ठाणे, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सातारा, पुणे, बीड, अहिल्यानगर या काही भागात होताना दिसते. सध्या महाराष्ट्रातील स्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण हे अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, धाराशिव या काही भागात दाखवण्यात आलेलं आहे. पूर्व विदर्भामध्ये सुद्धा थोडं पावसाळी वातावरण आहे. जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्येही पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. विरळ स्वरूपात ठिकठिकाणी पाऊस होतोय, वातावरण तयार झाले, परंतु सर्वत्र अपेक्षित पाऊस होत नाहीये. आणि याचं मुख्य कारण, एकदा उत्तरेकडे हवा कोरडी झाली की त्याचा परिणाम या पाऊसमानावर होत असतो. अशीच परिस्थिती मान्सून पूर्व परिस्थिती पावसामध्ये देखील असते. त्यामुळे हा हवामानातला बदल आहे. आता दररोजच्या अपडेटमध्ये आपण मान्सूनचा परतीचा प्रवास कशा पद्धतीने कोणत्या टप्प्याने होतोय ते बघणार आहोत. राजस्थानचा बराच भाग आणि गुजरातचा जवळपास अर्धा भाग आता मान्सूनने माघार घेतली आहे आणि जवळपास आता ही माघार पंजाब हरियाणाच्या दिशेने देखील म्हणजे उत्तर भारतातही सरकू लागली आहे. त्यामुळे यदाकदाचित गतिमान पद्धतीने देखील मान्सून परतीचा प्रवास काही भागात करू शकतो. महाराष्ट्रात मात्र तो ऑक्टोबरमध्येच जाणार आहे. आधी तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर देतो, कारण आपण असं बघतोय की मॉडेलमध्ये खूप पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे, पण त्या प्रमाणात पाऊस होत नाही अशी तक्रार शेतकरी करतायत. आणि त्याचं उत्तर मी यापूर्वी तुम्हाला दिलेलं आहे की आता मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाल्यामुळे कोरडी हवा आता सुरू झालेली आहे उत्तरेकडून आणि अरबी समुद्रातून येणारं बाष्प आता बंद झालेलं आहे. त्यामुळे त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात बाष्प आता अरबी समुद्रातून येत नाही. बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम तयार होत आहेत आणि या भारतावर पाऊस देत आहेत. त्यामुळे त्यांना एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच बाष्प उपलब्ध होत असल्यामुळे त्याच विभागापर्यंत पावसाचा प्रभाव आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये सर्वत्र मुबलक पाऊस होत नाही. काही विभागात मुसळधार, काही विभागात मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा करू शकतो पाऊस, अशी परिस्थिती असते. आता उत्तर महाराष्ट्रामध्ये आज खूप मोठं पावसाळी परिस्थिती दाखवली होती, परंतु त्या प्रमाणात पाऊस होताना दिसत नाही.
आपण GFS मॉडेलने आज देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पावसाळी वातावरण दाखवलं आहे, परंतु संततधार पाऊस मुंबईसह ठाणे, पालघर, नवी मुंबई या परिसरात होताना दिसतोय, परंतु अतिवृष्टीचा मात्र प्रभाव नाही. मात्र असं दिसतंय की 25 तारखेला म्हणजे उद्या थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा वाढेल. त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये, पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण वाढेल. आणि आपण जर या मॉडेलमध्ये बघितलं तर सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रावर ते ढग नाही आहेत, तर काही ठिकठिकाणी ते ढग दिसत आहेत आणि जिथे ढग दिसतात तिथेच पाऊस पडतो असं नाही, तर पाऊस काही ठिकाणी पडतो तर ढगांची व्याप्ती मात्र दुसऱ्या प्रदेशावर असते. त्यामुळे आपण असं म्हणतो की मॉडेलमध्ये आमच्या विभागावर खूप मोठा ढग दाखवला आहे परंतु पाऊस पडत नाही, परंतु त्याचं जे मूळ असतं ते दुसऱ्या भागावर असतं आणि त्या ठिकाणी पाऊस पडत असतो. आपण बघतो की साधारण 26 तारखेला अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र जे आज बंगालच्या उपसागरात दाखवलं आहे ते 26 तारखेला जवळपास अरबी समुद्राच्या जवळपास पोहोचेल आणि त्याची तीव्रता वाढेल आणि त्यामुळे कोकणामध्ये खूप पाऊस होण्याची शक्यता 26 तारखेला आहे. आणि महाराष्ट्रातील पाऊस 26 तारखेपासूनच कमजोर व्हायला लागणार आहे. 27 तारखेला तर महाराष्ट्रातला पाऊस उघडण्याच्या मार्गावर आहे. जसं आता मान्सून परतीचा प्रवास करतोय, परंतु मॉडेल ज्या विभागात मान्सूनची आज माघार दाखवलेली आहे त्या विभागापर्यंत पोहोचेल असं दिसतंय. आपण 28लाही बघतो जवळपास संपूर्ण गुजरातपर्यंत पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता 28ला दाखवली जाते, परंतु प्रत्येक दिवशी आता हवामान बदलत जाणार आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात 1, 2 आणि 3 तारखेला पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील उत्तर महाराष्ट्रापर्यंत म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं उद्या खूप मोठं पावसाळी वातावरण दाखवलं आहे, परंतु प्रत्यक्षात जेवढं वातावरण दाखवलं जातं त्या प्रमाणात पाऊस होत नाही. तरी देखील आपण दक्ष असणं आवश्यक आहे. हा पावसाळी प्रभाव 26 तारखेलाही मुंबईसह रायगड, पालघर, ठाणे, पुणे, अहिल्यानगर पश्चिम, नाशिकच्या काही भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये दाखवला जातोय. हा पावसाळी प्रभाव 27 तारखेपासून महाराष्ट्रातून बऱ्याच प्रमाणात माघार घेईल असं दिसतंय. साधारण 28 तारखेनंतर हे वातावरण बऱ्यापैकी गुजरात आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरील याची तीव्रता कमी होईल. साधारण 30 तारखेनंतर परतीच्या प्रवासाला मान्सूनच्या गती येण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान संपूर्ण गुजरात, संपूर्ण राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि दिल्ली, संपूर्ण उत्तर भारत यामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या सर्व भागामधून मान्सून 1 तारखेपर्यंतच माघार घेईल असं दिसतंय. पावसासाठी आवश्यक असलेलं संपूर्णपणे वातावरण महाराष्ट्रामध्ये उद्या 25 तारखेला आहे. बऱ्याच विभागात समाधानकारक पाऊस होईल असा अंदाज आहे. 26 तारखेला मात्र मुंबईसह उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर या मॉडेलने दाखवला आहे. आपण या मॉडेलवर अधिक विश्वास करतो. वातावरण तयार होतंय, परंतु त्या प्रमाणात पाऊस पडत नाही. मात्र शेतकऱ्यांची तक्रार आपण मान्य करतोय. मॉडेलने पावसाचं वातावरण दाखवणे, पाऊस न पडणं हा मॉडेलचा दोष नाही, तर वातावरणात जे बदल होत असतात त्या बदलांमुळे अशा घटना घडत असतात. आपण बघतो की अगदी 27 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात किंवा नाशिकच्या, कोकणाच्या, उत्तर कोकणाच्या काही भागात पावसाचा प्रभाव राहणार आहे. केवळ नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रभाव 28ला आहे. कोकणात हलक्या ढगाळ वातावरण आहे. मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडलेला असेल. 1 तारखेला मात्र हे संपूर्ण वातावरण संपून दक्षिणेकडून नवीन वातावरण तयार होण्याची शक्यता राहील. मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव 28, 29, 30 कमजोर होणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार आयोडीन निष्प्रभ असल्यामुळे, म्हणजे आयोडीचा प्रभाव अतिशय कमी असल्यामुळे महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवासही आटोपण्याची शक्यता आज दिसू लागली आहे. यावर्षी लानिनाचा प्रभाव असला तरी देखील आयोडी फारसा प्रभावी नसल्यामुळे सर्वच मॉडेलनी पावसाचा ऑक्टोबरमधील प्रभाव अतिशय कमी दाखवलेला आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये लवकरच मान्सून आवर्त घेईल असे संकेत आता येऊ लागले आहेत. महाराष्ट्रामध्ये विजांचा लखलखाट आपण या मॉडेलमध्ये बघतो. खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात विजांचा लखलखाट आहे. कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर सक्रिय होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस होणं अपेक्षित आहे. परंतु उत्तरेकडील कोरड्या वाऱ्यांमुळे या पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्यात अडथळे निर्माण होत आहेत. सर्वच मॉडेल उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज देत आहेत. हे प्रमाण 26 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात 27 तारखेपर्यंत पावसाचा जोर राहणं अपेक्षित आहे. पुढेही महाराष्ट्रात विरळ पाऊस होत राहील, परंतु पावसाचा प्रभाव 27 तारखेनंतर कमजोर होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, बीड, अहिल्यानगर, पुणे, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. मात्र हे वातावरण रात्री थोडं आणखी इतरही भागात सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे खास करून अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली किंवा जळगावच्याही काही भागात सरकू शकतं आणि रात्रीच कोकण किनारपट्टीला तीव्र वारे आणि वादळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. आपण बघतो की उद्या वातावरणामध्ये मोठे बदल होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी पाऊस दाखवला जात नाही आहे. ज्या ठिकाणी डार्क हिरवा आणि पिवळसर भाग दाखवला जातोय त्या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे. इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती आहे. मात्र या ढगाळ परिस्थितीत मेघगर्जना होण्याची क्षमता असल्यामुळे आणि उष्णतामान वाढत असल्यामुळे ही मेघगर्जना परतीच्या पावसामध्ये जाणवते. आपण बघतो उद्या उशिरा महाराष्ट्रातील खास करून नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, लातूर, धाराशिव आणि सोलापूर, सातारा, कोकण या सर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे. मात्र जे कमी दाबाचं क्षेत्र आपल्याला आत्ता सध्या बंगालच्या उपसागरात दाखवलं जात आहे, साधारण ते मध्य महाराष्ट्रावर पोहोचणार आहे 26 तारखेला सकाळी आणि त्याचा परिणाम अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे खेचले जातील आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढण्यास मदत होईल. त्यामुळे नाशिकसह पालघर, ठाणे, नवी मुंबई, पुणे संपूर्ण घाटमाथ्यावर आणि अगदी रायगडपर्यंत याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. साधारण विदर्भातही किंवा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात देखील याचा प्रभाव 26 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. 27 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रासह नाशिक या विभागात मोठी पावसाळी परिस्थिती दाखवली जाते. परंतु शेतकऱ्यांची तक्रार आहे, मॉडेलमध्ये दाखवल्याप्रमाणे पाऊस पडत नाही, परंतु साधारण ज्या भागात पाऊस पडतो त्यांना अंदाज बरोबर वाटतो आणि ज्या भागात पाऊस पडत नाही त्यांना अंदाज चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे साधारणपणे ही मानसिकता असते आणि आता पावसाची 28 तारखेनंतर मोठी उघडीप निर्माण होणार आहे आणि ही पावसाचा जोर जो आहे तो 27 तारखेपर्यंतच आहे. त्यानंतर परतीचा पाऊस हा कमजोर होणार आहे. मात्र विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रात होत राहील. अधूनमधून पुढेही पावसाचे प्रसंग निर्माण होणार आहेत, त्याचा अंदाज आपण वेळोवेळी देणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.